महाराष्ट्र राज्य बंजारा एसटी आरक्षण कृती समितीच्या आदेशानुसार सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावरती 16 सप्टेंबर रोजी बंजारा समाजाचा मोर्चा काढण्यात येणार आहे.
हैदराबाद गॅझेटियरनुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमाती अर्थात ST प्रवर्गातून आरक्षण द्यावं या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य बंजारा ST आरक्षण कृती समितीच्या आदेशानुसार सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर मंगळवारी 16 सप्टेंबर रोजी बंजारा समाजाचा मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती माजी नगरसेवक प्राध्यापक भोजराज पवार यांनी पत्रकार परिषदेत दिली. बंजारा समाजाची देशात सुमारे 15 कोटी लोकसंख्या आहे. हा समाज विविध राज्यांमध्ये वास्तव्यास आहे. महाराष्ट्रात बंजारा समाजाला विमुक्त जाती अर्थात व्हीजेचं आरक्षण आहे. इतरांच्या तुलनेत महाराष्ट्रातील बंजारा समाजाची प्रगती कमी झाली आहे, अशी खंत समाजात आहे. यामुळं अस्वस्थता निर्माण झाली आहे. हैदराबाद गॅझेटियरनुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमातीतून आरक्षण मिळावं यासाठी हे आंदोलन करण्यात येणार आहे. मंगळवारी सकाळी 11 वाजता सोलापुरातील इंचगिरी मठाजवळील संत सेवालाल चौकातून या मोर्चाला प्रारंभ होणार आहे. नेहरू नगर येथील दलित मित्र चंद्राम चव्हाण गुरुजी आणि माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पुढं अशोकनगर, जुना विजापूर नाका, छत्रपती संभाजी महाराज तलाव, पत्रकार भवन मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकणार आहे. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात येणार आहे. या मोर्चात मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन प्राध्यापक भोजराज पवार यांनी केलं.
या कृती समितीच्या वरिष्ठ नेत्याच्या वतीनं सोलापूर जिल्ह्यातील विविध पक्षात काम करणारे, सामाजिक संघटनेत काम करणारे सर्व नेते एकत्रित येऊन दिनांक 10/9/2025 रोजी शासकीय विश्रामगृह 7 रस्ता सोलापूर येथे बैठक आयोजित केली आणि त्या बैठकीमध्ये सर्व समाजाच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या वतीनं असं ठरलं गेलं की दिनांक 16/9/2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर ST आरक्षणाच्या मागणीसाठी भव्य मोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार आम्ही सर्व प्रत्येक तांड्यामध्ये जाऊन, प्रत्येक वाड्या वस्त्यावर जाऊन या आरक्षणाचं महत्त्व आणि या मोर्चाची माहिती सगळ्यांना देऊन सभा, बैठका आणि भेट, गाव भेट या माध्यमातून आम्ही प्रचार सुरू केलेला आहे.
असाल आमचे ते मराठा बांधव आहेत, आम्हाला फक्त एसटीतून आम्हाला आरक्षण वेगळं मिळावं ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. आम्हाला कुठल्या समाजाचा विरोध नाही.
या पत्रकार परिषदेला सुभाष चव्हाण, मेनका राठोड, शैलजा राठोड, मोतीराम चव्हाण, संदीप राठोड, युवराज राठोड, युवराज चव्हाण, सचिन चव्हाण आदी उपस्थित होते.